हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये डेली यूजसाठी सोन्याच्या मिनी मंगळसूत्राचे अतिशय सुंदर डिझाईन्स मी घेऊन आली आहे. ज्या सध्या लेटेस्ट डिझाईन्स मार्केटमध्ये आल्या आहेत त्या डिझाईन्स मी आज या व्हिडिओमध्ये घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रत्येक डिझाईन ही युनिक आहे, कारण तुम्ही सोन्याचे मंगळसूत्र बनवून घेणार असाल तर आजच्या या व्हिडिओमधील डिझाईन्स पाहून नक्कीच तुम्हाला आयडियाज मिळतील. अगदी तुम्ही साडी नेसत असाल, ड्रेस घालत असाल तर कोणत्याही आउटफिटसोबत ह्या डिझाईन्स अतिशय क्लासी आणि मॉडर्न दिसतात. हे असे मंगळसूत्र तुम्ही वेटनुसार बनवून घेऊ शकता. अगदी 5 ग्रॅमपासून 10 ते 12 ग्रॅमपर्यंत इतक्या लाईट वेटमध्ये तुम्ही असे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. दिसायलाही क्लासी दिसतात आणि खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. हे असे मंगळसूत्र तुम्ही डेली यूज करू शकता. सिंगल लाईन, 2 पदरी आणि 3 पदरी अशा डिझाईन्समध्ये हे मंगळसूत्र आहेत. अगदी लाईट वेट देखील आहेत आणि थोड्या ब्रॉड डिझाईनचे थोडी हेवी देखील आहेत. अगदी साडीवरही मॉडर्न आणि क्लासी दिसतील आणि ड्रेसवर देखील खूपच सुंदर दिसतील. जर तुम्हाला या मंगळसूत्राच्या डिझाईन्स आवडल्या असतील तर स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही तुमच्या सोनाराला दाखवून सेम असे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.